बदलापुरात प्रथमच जैन धर्मियांचे 13व्या पंथाचे 11वे आचार्य तथा राष्ट्रसंत महाश्रवण यांचं आगमन झालं होतं. याच पार्श्वभूमीवर बदलापूरमध्ये जैन धर्मीय नागरिकांनी अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. 24 जानेवारी रोजी बदलापुरातील रेनी रिसॉर्ट या ठिकाणी त्यांचं आगमन झालं. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर या ठिकाणाहून सर्व जैन धर्मीय नागरिक उपस्थित होते. यावेळी महाश्रवण यांनी नैतिकता, सद्भावना व नशामुक्ती यावर प्रवचन करून याविषयी समाजात जागरूकता निर्माण केली. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होता. तसेच यावेळी अनेक महिलांनी गीते देखील सादर केली. तसेच तरुणांनीही गायन केलं. त्याचबरोबर लहान मुलांनी नाटकाच्या मार्फत जैन धर्माची शिकवण करून दिली. या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे, शहराध्यक्ष शरद तेली, शहराध्यक्ष संजय भोईर, माजी नगरसेवक संभाजी शिंदे, माजी नगरसेविका रुचिता घोरपडे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. याबद्दल अधिक माहिती जैन धर्मीय सदस्यांनी दिली आहे.
जय जिनेंद्र. हमारे 13 पंथ के 11वें आचार्य आचार्य श्री महाश्रमण जी का 5 महीने का चातुर्मास मुंबई के थाना जिले के नंदनवन परिसर में हुआ. वहाँ से एक महीने की यात्रा करते हुए, चल के यात्रा करते हुए हमारे गुरुदेव बदलापुर पहुँचे हैं. या आज सुबह 7 बजे उल्हासनगर से विहार करते हुए बदलापुर पधारे गुरुदेव. वहाँ से लगभग 12 किलोमीटर का विहार करते हुए गुरुदेव सुबह 10 बजे बदलापुर परिसर में पधारे और हमारे बदलापुर के भाग्य धन्य हो गए कि हमारे राष्ट्र संत आचार्य श्री महाश्रमण जी 11वें आचार्य तेरापंथ धर्म के आज बदलापुर पधारे. हमारा अहो भाग्य है कि वो हमारे यहाँ पे पधारे और हम आशा करते हैं कि वो बार बार यहाँ पधारे और उनका अभियान है अहिंसा, नैतिकता, सद्भावना, उनके पद चिन्हों पे हम भी चले, इसी आशा भावना के साथ ओम अरम.
जय जिनेंद्र. जसं की यांनी कळवलं आहे की आमचे आचार्य श्री महाश्रमणजी इकडे आलेले आहे बदलापूरमध्ये. त्यांचं मी एक छोटासा शॉर्टमध्ये डिस्क्रिप्शन देतो की हे आपण आज नाही, हे 20 वर्षापासून कंटिन्यू चालत आहे. 3 देशामध्ये हे फिरलेले आहे चालत. ऑलमोस्ट 60,000 किलोमीटर यांनी कव्हर केलेलं आहे पायी. त्याच्यामध्ये नेपाळ आलं, भूटान आलं, इंडियाचे ऑलमोस्ट 20+ स्टेट्स आलेले आहे जिथे हे पायी चालून जातात. आणि जैन धर्म नाही पण the way of living life, जीवन जगण्याचा कसं तरीका आहे, म्हणजे काय काय जगावं, नशामुक्ती आहे, मोबाईल डी ॲडिक्शन आहे, हे सर्व जे आहे जे आजकालचे लेटेस्ट प्रॉब्लेम जो सगळे फेस करत आहे, यांच्यामध्ये यांनी सांगितलं आहे की नशामुक्ती करायची, मोबाईलची लत सोडायची आहे, हे सगळं आहे. आणि आज ते आले आहे उल्हासनगर ते बदलापूर रेनी रिसॉर्टमध्ये चालत आले आहे. हे 14 किलोमीटरचा प्रवास आहे आणि परत इकडनं हे उद्या सकाळी निघणार आहे 7 वाजता. परत ते जाणार अंबरनाथला, 14 किलोमीटरचा प्रवास आहे आणि त्यानंतर डोंबिवली, म्हणजे डेली 14-15 किलोमीटर पायी चालतात. आणि कंटिन्यूज त्यांचं एकच आहे की मानवतेचा जे काही इश्यू आहे, ओल्ड प्रॉब्लेम आहे, लेटेस्ट प्रॉब्लेम आहे, जे काही आहे ते सोडवायचं आहे आणि लोकांनी चांगल्या परिणामाने जगायचं आहे. जीव हत्या नाही केली पाहिजे. अहिंसा परमो धर्म हे त्यांचा एकच मोटो आहे आणि हेच झालं पाहिजे. ओम अरहम.
वंदे गुरुवरम. आज जय जिनेंद्र. आपण सगळ्यांना जय जिनेंद्र म्हणते मी. आमच्या जैन समाजात जय जिनेंद्र हे सगळ्यात मोठं उच्च कोटीचं हे आहे, तर की आम्ही सगळ्यांना अभिवादन करतो. आणि आज बदलापूरमध्ये प्रथम वेळा आमचे जैन धर्मचे मोठेचे मोठे सर्वप्रथम सर्व युगप्रधान आचार्य श्री महाश्रमणजी यांचं आगमन झालेलं आहे. ह्यावेळी एवढं भव्य समारोह झालेला आहे की आम्ही सगळे पुलकित झालेलं आहे. हे पावन चरण आपल्या बदलापूर धरामध्ये आज प्रवेश केलेला आहे. यामुळे बदलापूरची पूर्ण धरा पावन झालेली आहे, पुलकित झालेलं आहे. बदलापूरमध्ये एवढं आशिष पुलकित झालेलं आहे. जसं श्री रामचंद्रजी आले होते अयोध्यातून, जसे रामचंद्रजीचा प्रवास झाला अयोध्यामध्ये, तसंच आज बदलापूर नाही, पूर्ण मुंबई समाजात, पूर्ण बदलापूर समाजात आणि पूर्ण विश्वात आमचे महाश्रमणजीचं प्रख्यात पदार्पण झालेलं आहेत. याबद्दल आम्ही सगळे बदलापूरवासी सगळ्यांना आमंत्रित पण केलेलं आहे आणि सगळ्यांना नम्र विनंती करतात की आमचे गुरुश्रीजीचे आशीर्वाद घ्या, लाभ घ्या आणि ओम अरहम.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.